जामनेर तालुक्यातील चिंचखेडा येथील बालिकेवरील बलात्कार व हत्या प्रकरणातील आरोपीस अटक केल्याची माहिती कळताच शेकडोच्या संख्येने जमावाने पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपीला ताब्यात देण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांनी आरोपीला सुरक्षित ठिकाणी हलवल्याचे कळताच संतप्त झालेल्या जमावाने पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली. या घटनेत पीआय सह अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जखमी पोलीस अधिकाऱ्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोणत्याही पोलीस कर्मचाऱ्याला फार मोठी दुखापत झालेली नाही. दोन पोलीस कर्मचाऱ्यांना मायनर फ्रॅक्चर असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली. याबाबत असे की जामनेर तालुक्यातील चिंचखेडा येथील बालिकेवर अत्याचार करत तिचा खून करून संशयित आरोपी सुभाष भिल हा फरार झाला होता. अखेर सुभाष भिल याला गुरुवारी भुसावळच्या पोलिसांनी अटक केली. आरोपीला पोलिसांनी अटक केल्याची माहिती कळताच जमावाने पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. यावेळी जमावाने आरोपीला आमच्या ताब्यात देण्याची मागणी पोलिसांकडे केली होती. मात्र यावेळी आम्ही या प्रकरणात योग्य ती कारवाई करू, तुम्ही कायदा हातात घेऊ नका असे आवाहन पोलिसांनी जमावाला केले. मात्र जमावाकडून पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. गुरुवारी रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी ही घटना घडली. या घटनेत मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. यात पी आय किरण शिंदे यांचाही समावेश आहे. दरम्यान या घटनेत जामनेरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. जखमी पोलिसांना जळगावमधील खासगी आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वर्षा लोहार यांचा खास report, V one live, Jalgaon.